प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सोसायटीच्या उद्घाटनावर टायगर ग्रुपचा जाहीर निषेध. संघ विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनावरून आता टायगर ग्रुपनेही आपला जाहीर निषेध नोंदवला आहे. राजकीय स्वार्थासाठी उद्घाटनाचा कार्यक्रम घाईघाईने आयोजित केला असून तो निषेधार्ह असल्याचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष माननीय श्री गजानंद बा गेळी यांनी स्पष्ट केले आहे. उद्घाटन दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी होणार असले तरी सोसायटीच्या इमारतीस स्वर्गीय बसवराज काका पाटील सहकार भवन असे नाव देण्यास टायगर ग्रुपचा तीव्र विरोध आहे. बागेडी म्हणाले, ही सहकारी संस्था म्हणजे शेतकऱ्यांची मालमत्ता आहे. ही संस्था कोणत्याही राजकीय व्यक्तीच्या नावाने ओळखली जाणे ही सभासद शेतकऱ्यांच्या भावनांशी गद्दारी आहे. सध्या चौकशी सुरू असताना उद्घाटनाचा कार्यक्रम का? सहकारी सोसायटीच्या इमारत बांधकामासंदर्भात चौकशी सुरू असताना जाणून बुजून राजकीय पोळी भाजण्यासाठी उद्घाटनाचा कार्यक्रम ठरवण्यात आला आहे. ही बाब अत्यंत शंकास्पद असून यामागे राजकीय फायद्याची स्पष्ट खेळी असल्याचा आरोप करण्यात आलाय. वर्ष 2017 ते 2022 दरम्यान सत्तेत असलेल्या सत्ताधाऱ्यांनी सोसायटी बरखास्त करण्याचे षडयंत्र रचले होते. त्याच मंडळींच्या नावाचा वापर आता उद्घाटन पत्रिकेत करून गोंधळ निर्माण केला जात आहे. या सर्व प्रकाराला टायगर ग्रुप संघ यांचा तीव्र विरोध असून त्यांनी तीन वेळा ठासून सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.